बातमी Nashik आतून आहे. बांगलादेशात हिंदू बांधवांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आज Nashik बंदची हाक देण्यात आली आहे. Nashik जिल्ह्यातील सकल हिंदू समाज बांधवांनी बंद पुकारलाय. मुख्य बाजारपेठ, main road, M G road, Bhadrakali या भागात बंद पाळण्यात आला. अत्यावश्यक सेवा मात्र सुरू असणार आहेत. दुपारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं रॅलीही निघणार आहे. आणि या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवर मोठे अत्याचार झाले. या ठिकाणी अद्यापही जाळपोळीच्या घटना घडत आहेत. अल्पसंख्याक हिंदूंवर मोठे अत्याचार होत असल्याने आज Nashik च्या सकल हिंदू समाज आणि संघटनांनी हा बंद पुकारलेला आहे. आपण बघू शकतो, हा बंद सकाळी साडेनऊ पासून तर दहा वाजेपर्यंत देखील या ठिकाणी बंद आहेत. स्वतः व्यापारी स्वयंस्फूर्तीने या बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. दोन दिवसापूर्वी या ठिकाणी हिंदू बांधवांनी आव्हान केले होते, त्यामुळे आज सर्व व्यापारी या बंदमध्ये उतरले आहे स्वयंस्फूर्तीने. केवळ ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या सुरू आहे, शाळा देखील सुरू आहे आणि बसेस देखील सुरू आहे, औद्योगिक क्षेत्र सुरू आहे. मात्र मुख्य ज्या बाजारपेठ आहे Nashik च्या त्या ह्या बंदमध्ये सहभागी झालेला आहे. आणि यानंतर सकल हिंदू समाज हे तीन वाजता रॅली काढणार असून पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देणार आहे आणि या बांगलादेशमध्ये असलेल्या बा-, हिंदू बांधवांचं संरक्षण करावं अशी मागणी करण्यात येणार आहे. कॅमेरामन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, N D T V Marathi, Nashik.